Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग तिसरा. एका फांदीच्या आधारानं कमरे इतक्या पाण्यात सचिन बराच वेळ उभा होता. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला होता आणि त्याची दातखीळ बसली होती. वास्तविक पहाट होऊन थोडा वेळ झाला होता आणि पाणीही इतकं काही थंड नव्हतं. त्याला हुडहुडी थंडीपेक्षाही भीतीनं भरली होती. तो अजूनही शॉकमध्ये होता. आपण थोडी जरी हालचाल केली तर पाण्याचा आवाज होईल आणि ते आपल्या दिशेनं परत फायरिंग करतील अशी भीती त्याला वाटत होती. त्यामुळे अवघडल्या स्थितीत तो तसाच त्या फांदीला धरून पाण्यात उभा होता. गोळी लागूनही आपण अजूनही जिवंत कसे काय आहोत याचंच त्याला आश्चर्य वाटत होतं. त्यामुळे तो पुन्हा पुन्हा आपल्या फाटलेल्या टी शर्टकडे आणि छातीजवळच्या बरगडीतल्या जखमेकडे बघत होता. त्याच्या सुदैवानं गोळी फक्त चाटून गेली होती, त्यामुळे गंभीर दुखापत झाली नव्हती. तरीही बरगडीजवळचं कातडं चांगलंच सोलवटून निघालं होतं आणि ती जखम खोलवर दिसत होती. इतका वेळ त्याच्या मागावर असलेल्या सैनिकांचा त्याला आवाज तरी येत नव्हता. थोडा वेळ शोध घेऊन ते निघून गेले होते, पण अजूनही त्याचं मन हे मानायला तयार नव्हतं. कदाचित इन्फेक्शनच्या भीतीनं ते लांबून त्याची चाहूल घेत असण्याचीही शक्यता होती. पण वरच्या बाजूला खरंच कुणी नाहीये असं स्वतःच्या मनाला समजावत असतानाच त्याला परत फायरिंगचा आवाज यायला लागला. यावेळी तो आवाज काहीसा दुरून येत होता. सचिनला कळेना की ते खरंच कुणाच्या मागावर आहेत की केवळ रँडम फायरिंग सुरू आहे. एवढ्यात इतका वेळ तो ज्या फांदीच्या आधारावर पाण्यात तरंगत होता त्या फांदीनं मान टाकली आणि त्याला जलसमाधी मिळाली. नाका तोंडात पाणी जाऊ नये म्हणून तो झडझडून हातपाय मारायला लागला. या आवाजानं आता आपण परत त्यांचं लक्ष वेधून घेणार आणि यावेळी ते आपल्या डोक्यात गोळी घालणार अशी भीती त्याला वाटायला लागली. पण असं काहीच झालं नाही. उलट परत एकदा लांबूनच कुणाच्या तरी जोरात किंचाळण्याचा आवाज आला. तो कुठल्या तरी बाईचा आवाज होता. तो आवाज नेहाचा आहे की दिव्याचा हे त्याला कळलं नाही. पण त्या दोघींपैकी कुणाचाही असला तरी
Sample complete. Ready to continue?